राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या संकल्पनेतून नाशिक जिल्ह्यात पहिल्यांदाच श्री लक्ष्मी मोटार ड्रायव्हिंग स्कूल येवला, येवला शहर पोलीस स्टेशन व प्रादेशिक परिवहन कार्यालय नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने येवला शहरातील सिग्नलवर प्रायोगिक तत्त्वावर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. वाहतुकीचे नियम फक्त नियम म्हणून न पाहता एक सामाजिक जबाबदारी म्हणून वाहतुकीचे नियम पाळा आणि एक सुजाण नागरिकाचे कर्तव्य पार पाडा, असा या उपक्रमाचा उद्देश आहे. आज येवला दौऱ्यावर असताना माजी खासदार समीर भुजबळ यांनी या उपक्रमानिमित्त येवला शहरातील सिग्नलची पाहणी केली. यावेळी हा उपक्रम यशस्वीरित्या राबविण्यात राबविण्याबाबत पोलीस व नियुक्त कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन, लक्ष्मी मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे प्रमुख मोहन शेलार, विधानसभा उपाध्यक्ष दत्ता निकम, स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, भाऊसाहेब धनवटे, भूषण लागवे, गोटू मांजरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.